कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीला आता वेग आलेला आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात झाली असून पंधरा नोव्हेंबरपर्यंत एकूण सात प्रभागांमधील उमेदवारांनी आपली नामनिर्देशन पत्रे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे दाखल केली आहेत. विशेष म्हणजे शिवसेनेकडून नगराध्यक्ष पदासाठी माधवी राकेश बुटाला यांनी एकमेव उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्यामुळे त्यांच्या नावाची सध्या जोरदार चर्चा आहे. खेड नगरपालिकेतर्फे मिळालेल्या माहितीनुसार उमेदवारी अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत सतरा नोव्हेंबर आहे. त्यामुळे पुढील दोन दिवसात उमेदवारांच्या संख्येत मोठी वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. विविध राजकीय पक्षांचे तसेच अपक्ष उमेदवार अर्ज दाखल करण्यासाठी तयारी करत आहेत. आतापर्यंत दाखल झालेल्या सात अर्जांमध्ये शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांचा समावेश आहे, ज्यांनी विविध प्रभागांमधून आपली उमेदवारी निश्चित केलेली आहे. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी सर्व उमेदवारांना सतरा नोव्हेंबरपर्यंत आवश्यक कागदपत्रांसह अर्ज दाखल करण्याचे आवाहन केलेले आहे. खेडच्या राजकीय वर्तुळात निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली असून आगामी दोन दिवसात कोणकोणते नवे चेहरे पुढे येतात याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. महायुती, महाविकास आघाडी आणि स्थानिक राजकीय समीकरणांमुळे ही निवडणूक चुरशीची होणार आहे अशी शक्यता वर्तवली जात आहे.